जगभरात नववर्षाचं जल्लोषात स्वागत. वर्षाच्या पहिल्याच दिवशी मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी, तर सूर्योदय पाहायला सुद्धा अनेकांची गर्दी. आज 206वा शौर्य दिन. कोरेगाव भीमामध्ये विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी अनुयायांची गर्दी. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून सुद्धा अभिवादन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून रक्तदान करून नववर्षाचं स्वागत, तर नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचं, समाधानाचं जावो असं म्हणत दिल्या शुभेच्छा. 22 जानेवारी नंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार भाजपला पाठिंबा देतील, अपक्ष आमदार रवी राणा यांचा खळबळजनक दावा. मराठा आरक्षणाचा अहवाल तयार करण्यासाठी वर्षभर लागेल, मंत्री चंद्रकांत पाटील यांचं विधान, तर जरांगे पाटील यांची टीका. अखेर तेहरीक ए हुर्रियतवर भारतात बंदी. जम्मू काश्मीरला भारतापासून वेगळं करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप, भारत विरोधी कृत्य, दहशतवाद्यांशी संबंध असल्याचंही निदर्शनास.